बच्चूभाऊ कळू यांनी लोकसभेत जो उमेदवार अमरावती लोकसभा मतदारसंघातून दिलेला आहे त्याला प्रचंड उत्साह लोकांमधून आहे प्रचंड प्रमाणात पाठिंबा वाढत आहे आणि त्यामुळं धास्तावलेल्या भाजपानं दडपशेही सुरू केली आहे आपण जर आज मीडियावर पाहत असाल तर आपलं जे मैदान उद्याच्या सभेसाठी आणि रॅलीसाठी बुक करण्यात आलेलं होतं लाखोच्या संख्येनं तिथं प्रहार आणि सर्व पक्षाचे कार्यकर्ते जे प्रहारच्या समर्थनार्थ होते ते येणार होते त्यामुळं धास्ती घेतलेल्या या भाजपानं मुद्दा म्हणून तिथं अमितजी शहा यांच्या सभेचा पेंडॉल परवानगी नसताना टाकला आपली परवानगी अठरा तारखेलाच मिळाली आहे आणि म्हणून आपण तिथं गेलं असता आपल्याला थांबवण्याचा प्रयत्न केला दळपशाहीचा प्रकार आहे परंतु प्रहार नेहमी प्रवाहाविरुद्ध वाहली आहे आम्ही असा अन्याय कुठं सहन करणार नाही म्हणून मी तुम्हा सर्व महाराष्ट्रातील सर्व जिल्हा प्रमुख तालुका प्रमुख शहर प्रमुख व समस्त कार्यकर्त्यांना विनंती करतो आहे त्या कोणी ट्रेन न कोणी गाड्यांना जमेल त्या पद्धतीनं आपण उद्या नऊ वाजेपर्यंत सकाळी अमरावती सायन्स कोर मैदान येथे उपस्थित राहावं ही नम्र विनंती सबस्क्राईब मिस अपडेट